प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. भंडारा नगर परिषद निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून निकालादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचा प्रभाग क्रमांक 3 अ गटातील उमेदवार करुणा राऊत यांचे नाव ईव्हीएम मशीनमध्ये प्रदर्शित होत नसल्याचे आढळून आले व उमेदवाराचे नाव ईव्हीएम मशीनमध्ये प्रदर्शित न होणे हे अत्यंत गंभीर, धक्कादायक व लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा प्रकार असल्याचे शासकीय विश्रामगृह येथे नुकत्याच आयोजित पत्रकार परिषदेतून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार चरण वाघमारे यांच्यासह पक्षाच्या उमेदवार यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली होती. त्यानंतर प्रकाराप्रती सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व उमेदवारांनी विश्रामगृह येथे एकत्र येत बैठकीत ईव्हीएम मशीनमधील घोळ विषयावर चर्चा केली. या मतमोजणी दरम्यान घडलेल्या गंभीर प्रकाराविरोधात लोकशाही मार्गाने लढा उभारण्याचा निर्णय घेत प्रकरणाकडे निवडणूक आयोग व प्रशासनाचे लक्ष वेधून सत्य बाहेर आणण्यासाठी सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी भंडारा जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन केले. लोकशाहीची पायमल्ली सहन केली जाणार नाही, अन्यथा विरोधातील लढा निर्णायकपणे लढला जाईल असा निर्णय घेतलाय. आयोजित मोर्चामध्ये सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच लोकशाहीवर विश्वास ठेवणारे सर्वसामान्य नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे.
निवडणूक प्रक्रियेत झालेला घोळ थांबवण्यासाठी आणि ईव्हीएम हटाव देश बचाव या मागणीसाठी जे भंडारा शहरातील झालेल्या घोळासंबंधात जबाबदार अधिकारी असतील त्यांना निलंबित करण्यात यावे, त्यासोबतच पूर्ण देशामध्ये ईव्हीएम हटवण्यात यावा या मागणीसाठी आम्ही 29 तारखेला सर्वपक्षीय मोर्चाचे आयोजन केलेलं आहे आणि आमचा मोर्चा हा राज्य निवडणूक आयोगाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी असेल. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्य निवडणूक आयोगाला निवेदन देणार आहोत. मोर्चाची मागणी आमची म्हणजे भंडारा शहराची निवडणूक रद्द करण्यात यावी. प्रभाग क्रमांक 3 मध्ये जो घोळ आहे तो पुराव्यादाखल पूर्ण हिंदुस्थानात आजपर्यंत अशी कुठलीही घटना घडली नाही ईव्हीएम मध्ये. फक्त आम्ही मतदार यादीत घोळ असल्याचे पुरावे सांगत होतो, पण ईव्हीएम मध्ये घोळ कशा पद्धतीने झाला त्याचे पुरावे स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी खात्री करून सादर केलेले आहेत, म्हणून 7 अधिकाऱ्यांना निलंबित केला आहे. अजून काही नोडल अधिकारी, चीफ ऑफिसर हे अजून शिल्लक राहिले आहेत, त्यांच्यावरही कारवाई होईल आणि त्यासोबत भंडारा शहराची पुन्हा निवडणूक घेण्यात यावी अशी आमची मागणी असेल. 29 तारखेला म्हणजे शास्त्रीनगर चौकातून आमच्या जिल्हाधिकाऱ्यांवर मोर्चा येईल आणि राज्य निवडणूक आयोगाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी आमचा हा मोर्चा असेल.